एका महिन्याच्या आत आता केंद्र शासनाच्या धर्तीवर एक नवीन योजना, एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. महत्वाकांक्षी अशा प्रकारची ही योजना आपण कार्यान्वित केली. सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्याला तीनशे पासष्ट दिवस पुढच्या पाच वर्षाकरता एकट्या या योजनेमुळे मला सांगताना आनंद वाटतो, पूर्ण आपण हा निर्णय घेतला की ज्या दिवशी पैसे येतात आणि आपण निर्णय घेतला की आता बळीराजा मोफत वीज योजना या ठिकाणी जाहीर केली आणि मोठ्या प्रमाणात पंचेचाळीस लक्ष कृषी पंपधारकांना मोफत वीज आपण त्या ठिकाणी पुरवतो आहोत. संपूर्ण आर्थिक वर्षाचा याचा खर्च जवळपास चौदा हजार कोटी रुपये आहे. मी माननीय वित्तमंत्र्यांचे आभार मानेन की माननीय वित्तमंत्र्यांनी या योजनेमध्ये कुठलीही कपात केली नाही, सुचवली नाही आणि त्याला जे पैसे लागले ते पैसे दिल्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मोफत वीज ही प्राप्त होते. मागेल त्याला सौर कृषी पंप ही योजना आपण या ठिकाणी सुरू केली. आता आपला दर प्रति दिवशी एक हजार पंप आपण लावतो, आपल्याला हा दर दीड हजारापर्यंत न्यायचा आहे आणि आपण शेतकऱ्यांना चॉईस दिलेला आहे. मोठ्या प्रमाणात आपण एजन्सीज एम्पॅनल केलेल्या आहेत आणि त्यातनं आपण हे करतो. एक अत्यंत केंद्र सरकारची महत्वाची योजना आहे प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त वीज योजना, ही अत्यंत महत्वाची योजना आहे. देशामध्ये यातही आपण पहिल्या क्रमांकावर आहे. या योजनेमध्ये जे आपले तीनशे युनिट पर्यंतचे जे ग्राहक आहेत या ग्राहकांना या योजनेच्या माध्यमातून रूफटॉप सोलर करता येतं आणि अतिरिक्त वीज झाली तर ती आपण विकत घेतो, त्यांना पाहिजे तेवढी वीज ते वापरू शकतात, अशा प्रकारची योजना आहे. त्यामुळे त्यांना विजेचं बिल येत नाही. आणि आता आपण हा निर्णय केला आहे, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये जी नवीन वीस लाख घरं आपण घेतो आहोत या प्रत्येकाला योजनेतच आपण सोलार देणार आहोत. त्यामुळे त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेच्या कुठल्याही ग्राहकाला त्या ठिकाणी विजेचं बिलच येणार नाही, अशा प्रकारची व्यवस्था ही आपण केलेली आहे. आता केंद्र शासनाच्या धर्तीवर एक नवीन योजना आम्ही तयार करायला घेतलेली आहे. या योजनेमध्ये आपल्याकडे आपले एकूण जे घरगुती ग्राहक आहेत या घरगुती ग्राहकांच्या सत्तर टक्के ग्राहक हे शून्य ते शंभर युनिट इतकी वीज वापरतात. या सत्तर टक्के ग्राहकांकरता पंतप्रधान सूर्यघर मुफ्त वीज योजनेच्या धर्तीवर राज्याची योजना आम्ही तयार करतो आहोत की ज्या योजनेमुळे हे सत्तर टक्के ग्राहक त्या योजनेचा लाभ घेऊन आपल्या घरावर सोलर लावू शकतील आणि हे सत्तर टक्के ग्राहक म्हणजे जवळपास दीड कोटी ग्राहक हे विजेच्या बिलापासून पूर्णपणे मुक्त होऊ शकतील, पूर्णपणे मुक्त होऊ शकतील.
अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये आता मी थोडा फास्ट जातो. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मागच्या टप्प्यात, पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला तेरा लाख घरं मिळाली होती, त्यातली नव्याण्णव टक्के घरं आपण पूर्ण केली, अठ्ठ्याण्णव टक्के, दोन टक्के लोक सापडत नाही आहेत, गायब झाल्यात अशी परिस्थिती आहे. पण मला सांगताना आनंद वाटतो की दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्याच वर्षी केंद्र सरकारने आपल्याला वीस लाख घरं दिलेली आहेत. हा देशातला रेकॉर्ड आहे. ग्राम विकास विभागाने त्यातल्या सोळा लाख घरांना मान्यता दिली आणि दहा लाख लोकांच्या खात्यामध्ये पैसे गेले आणि उरलेल्या सहा लाख लोकांच्या खात्यातही पैसे चाललेले आहेत. आणि आपण हे करत असताना निर्णय केला की आपण पन्नास हजार रुपयाची वाढ ही राज्याच्या वतीनं त्याच्यामध्ये देतो. त्यामुळे आता प्रधानमंत्री आवास योजनेचा जो त्या ठिकाणी लाभधारी आहे त्याला वेगवेगळं सगळं मिळून दोन लाखापर्यंत आता हे पैसे मिळणार आहेत. राज्यामध्ये सोयाबीनच्या खरेदीच्या संदर्भात या ठिकाणी सांगण्यात आलं की सोयाबीनची खरेदी झाली नाही. पहिल्यांदा तर मी या ठिकाणी आपल्या लक्षात आणून देतो की एकूण सोयाबीनचा जो हमीभाव आहे तो चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका घोषित करण्यात आला होता, जो मागील वर्षीपेक्षा दोनशे ब्याण्णव रुपये इतका जास्त होता. महाराष्ट्रामध्ये लागवडीखालील क्षेत्र हे पन्नास लाख हेक्टर होतं आणि या संदर्भात एकूण जी काही खरेदी आपण सुरू केली, नाफेडद्वारे चारशे तीन, एन सी सी एफद्वारे एकशे एकोणसाठ अशा पाचशे बासष्ट केंद्रावर आपण ही खरेदी जी आहे ती सुरू केली. आणि केवळ महाराष्ट्र राज्य असं आहे की ज्या राज्यातल्या खरेदीला केंद्र सरकारने दोन वेळा एक्सटेन्शन दिलं, अजूनही आपण तिसरं मागितलेलं आहे, पण दोन वेळा एक्सटेन्शन दिलं आणि जवळपास आपण या ठिकाणी अकरा लाख एकवीस हजार तीनशे पंच्याऐंशी मेट्रिक टन एवढी सोयाबीनची खरेदी केलेली आहे. म्हणजे हे जे सगळी राज्य आहेत सोयाबीन उत्पादक, या सगळ्या राज्यांची एकत्रित खरेदी जर आपण हातामध्ये घेतली तर त्याहीपेक्षा दोन लाख चौवेचाळीस हजार तीनशे पस्तीस मेट्रिक टन म्हणजे यांच्या सगळ्यांच्या एकत्रित खरेदीपेक्षाही एकशे अठ्ठावीस टक्के जास्त खरेदी ही आपल्या महाराष्ट्र राज्याने या ठिकाणी केलेली आहे. आजपर्यंतचा खरेदीचा रेकॉर्ड हा आपण मोडलेला आहे. यापूर्वी सगळ्यात जास्त खरेदी आपण सोळा सतरा साली केली होती, तो रेकॉर्ड आपण मोडलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात ही खरेदी जी आहे ही या ठिकाणी आपण केलेली आहे. अर्थात हे देखील खरं आहे की काही लोकांची खरेदी राहिली आहे, त्या संदर्भात आम्ही केंद्र सरकारला विनंती केली आहे. पण खरं सांगायचं झालं तर यावेळेस अवस्था अशी झाली की ही खरेदी संपल्यानंतर तूर खरेदी सुरू करायची होती, एकही गोडाऊन बाकी नव्हतं. राज्यात गोडाऊनच शिल्लक नव्हतं, सगळे गोडाऊन सोयाबीनने भरले होते. शेवटी खाजगी गोडाऊन आपण भाड्याने घेतले आणि त्यातनं तुरीची खरेदी आपण सुरू केली. कापसाच्या खरेदीच्या संदर्भात देखील या ठिकाणी आपण ती खरेदी जी आहे ती हमीभावाने सुरू केलेली आहे. या संदर्भात एकशे चोवीस खरेदी केंद्र आपण सुरू केलेले आहे. अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस अखेर एकूण एकशे सदतीस लाख क्विंटल हा एफ ए क्यू प्रतीचा कापूस आपण खरेदी केला आहे आणि पन्नास हजार क्विंटलच्या वर ज्या ठिकाणी कापूस आहे अशा कुठल्याही ठिकाणी नवीन केंद्र देण्याची या ठिकाणी राज्य सरकारची तयारी आहे. त्यामुळे अधिकची केंद्र लागली तरी ती आपण देणार आहोत. हमी भावाने तूर खरेदी आपण सुरुवात केलेली आहे. जवळपास आपण बघितला तर यावेळेस हमी भाव चांगला दिलेला आहे. सात हजार पाचशे पन्नास इतका प्रति क्विंटल हमी भाव दिला, जो मागील वर्षीपेक्षा पाचशे पन्नास रुपये जास्त आहे. आणि यामध्ये जवळपास लागवडीखालचं क्षेत्र बारा पॉईंट दहा लाख हेक्टर आहे आणि अकरा लाख टन आपलं उत्पादन आहे. आता या ठिकाणी जवळपास आपण जी खरेदी करतो आहोत त्याच्यामध्ये पहिलं टार्गेट आपलं दोन लाख सत्त्याण्णव हजार चारशे तीस मेट्रिक टनाचं आहे, ज्याची नोंदणी झालेली आहे आणि ही खरेदी जी आहे ती खरेदी आपली या ठिकाणी सुरू आहे. यासोबत एक तालुका एक बाजार समिती हा जो विषय या ठिकाणी आला तोही करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि मला असं वाटतं की शेतमालाच्या खरेदीमध्ये कुठेही राज्य सरकार मागे पडणार नाही हा विश्वास या निमित्ताने मी देतो.